Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हरणाचे शिंग लावणे शुभ का अशुभ, त्याची दिशा कोणती व त्याचे लाभ काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हरणाचे शिंग लावणे शुभ मानले जाते. हरणाचे शिंग समृद्धी, सफलता व सुंदरताचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मामध्ये हरिण हे श्री भगवान शिव यांचे वाहन मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हरिण हा प्राणी पवित्र मानला जातो. असे म्हणतात की घरामध्ये सौभाग्य, समृद्धी व शांती आणते. त्याला नेहमी देवतांचे दूत व आशा व नवीनीकरणाचे प्रतीकाच्या रूपामध्ये मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पितळी हरणाची शिंग दक्षिण ह्या दिशेला लावल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. त्यामुळे सौभाग्य व सफलताचे आगमन होते. पितळ हा धातूपासून बनवलेले शिंग स्वयंपाकघरामध्ये दक्षिण पूर्व ह्या दिशेला लावावे. त्यामुळे घरातील व्यक्तीचे स्वास्थ्य चांगले राहते. वास्तुशास्त्रानुसार लांब शिंग असणाऱ्या हरणाची शिंग विजयाचं प्रतीक मानले जाते. हरणाची जोडी ही वस्तुतत्व आहे जे सौभाग्य व सफलता आणते. ते आपल्या बेडरूममध्ये किंवा कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लावू शकता. हरणाची जोडी तणाव व सुस्तीला दूर करण्यास मदत करते व आपल्याला तारुण्याची ऊर्जा देते. सफलता. हरणाच्या शिंगाला सफलताचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये हरणाचे शिंग लावल्याने सफलता मिळण्यासाठी मदत मिळते व व्यक्तीला सफलता मिळण्यासाठी लक्ष प्राप्त करू शकतो. सकारात्मक ऊर्जा. हरणाचे शिंग नकारात्मक ऊर्जा दूर करणारे मानले जाते. घरामध्ये हरणाची शिंग लावल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वास्थ्य. हरणाचे शिंग घरात लावणे स्वास्थ्यासाठी लाभदायक मानले जाते. घरात हरणाची शिंग लावल्याने घरातील सदस्यांचे स्वास्थ्य चांगले राहते. रिश्ते म्हणजेच नातेसंबंध. हरणाची शिंग नातेसंबंध सुधारण्यासाठी उपयोगी आहेत. घरामध्ये हरणाची शिंग लावल्याने पतीपत्नीमधील प्रेम वाढून परिवारात सुखशांती राहते. शिक्षा. हरणाची शिंग मुलांच्या शिक्षणासाठी लाभदायक मानले जातात. घरात हरणाची शिंग लावल्याने मुलांमध्ये एकाग्रता व बुद्धीमध्ये वृद्धी होते.
समृद्धी व समृद्धीच. हरणाच्या शिंगांना धन व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरात हरणाची शिंग लावल्याने सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह वाढून धनधान्यांमध्ये वृद्धी होते. वास्तुशास्त्रामध्ये हरणाला एक पवित्र प्राणी मानले जाते. असे म्हणतात की ते घरामध्ये सुखशांती, सौभाग्य व समृद्धी आणते. त्याला नेहमी देवी देवतांचे दूत व आशा व नूतनीकरणाचे प्रतीक ह्या रूपामध्ये चित्रित केलेले आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.